धर्मवीर सुनील बागुल मामा राजवाडे यांनी आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला त्यांच्यासोबत श्रमिक सेनेचे पदाधिकारीही सामील झाले या प्रवेशामुळे शहरात भाजप अधिक मजबूत होईल श्रमिक सेनेचे संस्थापक धर्मवीर सुनील बागुल मामा राजवाडे मनीष बागुल भिकूबाई बागुल यांनी आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला त्यांच्यासोबत श्रमिक सेनेचे पदाधिकारीही भाजपमध्ये सामील झाले भाजपला बळकटी देण्यासाठी मी नेहमीच माझे योगदान देईन माजी उपमहापौर असताना आई भिकूबाई बागुल यांनी शहरात पाणी रस्ते रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम केले गरज पडल्यास श्रमिक सेना पक्षासाठी सर्व काम करेल सुनील बागुल यांनी मंत्री गिरीश महाजन यांना आश्वासन दिले की ते शहरातील प्रत्येक घरापर्यंत भाजप घेऊन जाण्याचे काम करून नाशिक महापालिकेवर भगवा झेंडा फडकवण्याची जबाबदारी पार पाडण्याचे शब्द सुनील बागुल यांनी दिला जिनची माझे साहेब असं ठरलं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आणि पहिली मीटिंग भाऊबरोबर झाली भाऊनी ज्या टायमाला भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी मला घेऊन गेले होते त्यांचा समोर पाच सहा प्रश्न विचारले आता मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेली पाच वर्षी तर होतो आता त्यावेळेला मला काय तुम्ही तुमच्या भाषेत काय करून ऐकलं काय डोक्यात पाणी झालं आणि मी भारतीय जनता पार्टी सोडली आणि त्याच्यानंतर परत जमा झालेला प्रसंग आला तेव्हा भाऊ मी विचारलं का शहरामधील सर्व आमदारांना विचारलं का सगळ्यांचे आहे का सगळ्या आमदार आहे सर्व पदाधिकाऱ्यांचे एनुसार आहे का म्हणजे आहे म्हणजे तक्रार म्हणजे काही त्यांची पद एस आहे सगळे प्रश्न मी ऐकले आणि सगळ्यांची एलोशी आहे आणि सगळ्यांनी घ्यायला हरकत नाही असं सांगितलं मी त्याला एवढी पाच झाला बरोबर आहे ना म्हणजे आता भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी कोणीपदी कोणी मोठे चुटेला आणि प्रवेश करेला असं नाही त्याला पूर्णपणे चेक केलं जात त्याच बॅकग्राऊंड चेक केलं जात त्याच पोलीस रेकॉर्ड चेक केलं जात लोकांचा कल काय आहे हा सुद्धा चेक केला जातो आणि तेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला जातो निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये मी आलो आहे आणि यानंतर भाऊ कबूल केलेला आहे तर तुला भारतीय जनता पार्टीमध्ये खूप काम करायचं आहे कारण मी तुम्ही मला इथं बसलेले किंवा बाहेर जेवढे उभे आहेत त्यांनी ज्या ठाण्याला महानगरपालिकेची स्थापना झाली त्या दिवसापासून आमच्या एक नेतृत्व तुम्ही लोकांनी दिलेलं आहे त्यानंतर तुम्ही बागोलच्या नेतृत्व दिलं संजय बाबांच्या माध्यमातून आणि आता तिसरं नेतृत्व तुम्ही देणार आहे शंभू बाबांच्या माध्यमातून म्हणजे ज्या गेल्या महानगरपालिका साधारण या गोष्टीला पस्तीस ते चाळीस वर्षले त्या दिवसापासून तुम्ही सर्वजण माझ्या आणि मी सुद्धा आहात गोरगरी जिथे तुम्ही काही घरगुती प्रॉब्लेम असेल काही अडचणी असतील छोटा मोठा मोठा ऍक्सिडेंट जरी झाला तरी त्या आई बापाला जर तिला असेल तर तिचा जाऊन मी उभा असतो आणि असं प्रत्येक घरातलं काम करण्यासाठी मी गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये काम करतो आजही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तेच काम मी पुन्हा चालू ठेवणार आहे निश्चितच भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यामुळे फायदा हा असतो केंद्रामध्ये असेल राज्यामध्ये असेल महापालिकेत असेल सर्वेकडे भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि जे गोरकारी जनता असते यांचे प्रश्न त्याला निगडीत असतात आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिमाता राहील एवढ शब्द देतो माझ्या दोन शब्द संपत्या मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे भाजपमध्ये प्रवेश करून स्वागत केले यावेळी त्यांनी महानगरपालिका निवडणुकीत भाजपाला सत्तेत आणण्यासाठी काम करण्याचे आवाहन केले याप्रसंगी आमदार देवानी फरांदे सीमा हिरे राहुल ढिकले माजी आमदार बाळासाहेब सानप माजी मंत्री बबनराव घोलप शहराध्यक्ष सुनील केदार नेते लक्ष्मण सावजी सुधाकर बडगुजर श्रमिक सेना अध्यक्ष अजय बागुल बाळासाहेब पाठक यांच्यासह श्रमिक सेनेचे पदाधिकारी भाजप पदाधिकारी नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने या प्रवेश सोहळ्यास उपस्थित

पण यावेळेला आपली जबाबदारी मोठी आहे पण आपण कोणत्याच प्रयत्नांकडी गर्दी झाली एवढ्या मोठी लोक त्या ठिकाणी आले आणि नाशिकमध्ये तीन गर्दी कशी गर्दी त्यावेळेला होणार आहे आपण सगळ्यांना त्यानिमित्ताने कामाला लागायचं आहे आणि म्हणून आपण सर्व एकत्रित राहिलो पाहिजे आज देश आपल्याला एक ठेवायचा आहे देशाला मोठं करायचं आहे देशाला सुरक्षित करायचं आहे त्यासाठी आपापणे त्या ठिकाणी त्या आपल्या आपल्यामध्ये विवाद न करता आपण सगळं एकत्रित राहिलो

येणाऱ्या महापालिकेमध्ये आपल्याला त्या ठिकाणी करायचे आहे कोणाला किती बनवण करू द्या कोणाला किती गप्पा करू द्या आता त्यांचा आकडा आपल्याला बघायचा आहे हे जे सगळे वाचाळ मिळत आहे सकाळपासून रात्रीपर्यंत गडबड करतायत यांना दाखवायचंय की बाबा तुम्ही फार गडबड करू नका तुम्ही आता महापालिकेच्या निवडणुका मग सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर आहे आपण भिजन दाखवा लोक कोणाच्या पाठीशी आहेत सच नेतृत्व आपल्याला राज्याला लाभलेलं आहे लोकांचा विश्वास देवंतजीवर आहे लोकांचा विश्वास या ठिकाणी आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे असेल देशाची असेल एका शहरात एका महापालिकेमध्ये निवडणूक आणत असतील रेकॉर्ड आपल्याला करायचं आहे त्यासाठी सगळ्यांनी संदेवा एवढंच आवाहन आपल्याला या प्रसंगी करतो आणि भाऊ आपलं मनापासून खूप खूप स्वागत आपण पक्षामध्ये आलेला आपला अनुभव आहे आपली सगळी टीम या ठिकाणी आहे आपल्या क्षेत्रामधला अनुभव आपण गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करतात सगळ्या क्षेत्रामधून क्षेत्रामध्ये काम करतात निश्चित होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि लगेच आपण सुनील भाऊ या ठिकाणी